नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरने गावठी हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. पारनेर तालुक्यातील पळसपूर शिवारातील गायरान परिसरात बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या वतीने मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत लाखो रुपयांचे कच्चे रसायन व गावठी दारू जप्त करण्यात आले असून तिघांना रंगेहात पकडण्यात आले आहे. पोलिसांनी शेडमध्ये पिराजी विहुल आहेर, गोकुळ बाबाजी आहेर व रावसाहेब भगवंत ढोले यांना दारू तयार करताना पकडले. प्राथमिक चौकशीत पिराजी आहेर याने हा व्यवसाय स्वतःचा असल्याचं कबूल केलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर किरणकुमार कबाडी यांच्या आदेशानुसार पार पडली आहे. कारवाईसाठी police head constable Lotke, police Naik Sagar Ashok Sasane, police constable Akash Kale, police constable Vishal Tanpure, Mahadev Bhand यांचा समावेश असलेल्या पथकाने पारनेर पोलीस ठाण्याच्या सहकार्याने ही कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण अंदाजे 11,78,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण.